नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात रविवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार अठरा रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. करमाळा आगाराची पारेवाडी कुर्डुवाडी ही जेऊर निंभोरे केम मार्गे जाणारी गाडी तिचा मार्ग बदलून पूर्वीप्रमाणे ती जेऊर शेलगाव आदिनाथ कारखाना भाळवणी केम अशा मार्गाने सुरू करावी अशी मागणी केम गटाचे जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे यांनी करमाळा आगार प्रशासनाकडे केली आहे. या मागणीसाठी आगारात निवेदनही देण्यात आले असून एसटीचा मार्ग बदलण्याची मागणी करण्यासाठी सभापती शेखर गाडे, केमचे माजी सरपंच अजित तळेकर, मिलिंद नरखेडकर हे उपस्थित होते. सध्याची पारेवाडी कुर्डुवाडी आणि करमाळा केम या गाड्यांचा निंभोरे येथे येण्याचा वेळ एकच असतो. तसेच परतीच्या प्रवासात केम येथे या गाड्या एकाच वेळी येतात, त्यामुळे एका गाडीला प्रवासी मिळत नाहीत. मात्र पूर्वीप्रमाणे जेऊर शेलगाव आदिनाथ कारखाना भाळवणी केम अशा मार्गाने गाडी सुरू झाल्यास शेलगाव वांगी आदिनाथ कारखाना भाळवणी परिसरातील प्रवाशांची सोय होईल असे कांबळे यांनी आगार प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. पारेवाडी कुर्डुवाडी ही गाडी पूर्वी भाळवणी मार्गे सुरू होती, मात्र भाळवणी येथे ओढ्यावर पूल नसल्याने ही गाडी निंभोरे मार्गे सुरू झाली. आता कारखाना ते केम रस्त्याचे डांबरीकरण झाले आहे, त्यामुळे गाडी पूर्ववत सुरू करण्यास हरकत नाही असेही कांबळे यांनी यावेळी सांगितले. येथील अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तालुका सरपंच मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी एक बैठक येथील विश्रामगृहात पार पडली. यावेळी राज्य संघटक डॉक्टर कैलास गोरे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, करमाळा तालुका अध्यक्ष डॉक्टर अमोल दुरंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सरपंच परिषद ही बिगर राजकीय संघटना आहे. तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी या संघटनेत सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर अमोल दुरंदे यांनी यावेळी केले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, माजी सरपंच अजित तळेकर, उदय ढेरे, अंबर ठोंबरे, भरत खाटमोडे, भगवान तनपुरे, भोजराज सुरोसे, नितीन हजारे, डॉक्टर अशोक शेळके, आबासाहेब टापरे, गणेश जाधव आदींसह सरपंच उपस्थित होते. तालुक्यातील बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेत पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गणेश करे पाटील, प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक सुरेश शिंदे, सरपंच ठकूबाई भोई, उपसरपंच विनय ननवरे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परमेश्वर भोगल, शिवलाल शिंदे, प्राध्यापक विष्णू शिंदे, खांबेवाडीचे मुख्याध्यापक पोपटराव पाटील, श्रीराम भोगल, अशोक शिंदे, लक्ष्मण गायकवाड, शिवाजी शिंदे, अतुल पाटील, जयसिंग घाडगे, श्रीराम भोगल आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक जोडवे, शिक्षक बुलबुले, शिक्षिका माने यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परमेश्वर भोगल यांनी स्वखर्चाने शाळेसाठी बोर घेऊन दिला, तर सरपंच ठकूबाई भोई व उपसरपंच विनय ननवरे यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बोअरसाठी पंप दिल्याबद्दल त्यांचे विशेष सत्कार या कार्यक्रमात करण्यात आले. खांबेवाडीचे मुख्याध्यापक पोपट पाटील यांना पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेचा जिल्हा आदर्श पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनाही सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी यश कल्याणी संस्थेकडून बोरगाव शाळेला दोन अँड्रॉइड टीव्ही संच देण्याची घोषणा करे पाटील यांनी केली. तर संस्कारी पिढी निर्माण होण्यासाठी पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचे मत प्राध्यापक सुरेश शिंदे यांनी व्यक्त केले. युवा पिढीच्या माध्यमातून गाव विकासाची झेप घेईल अशी आशा उपसरपंच विनय ननवरे यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील श्री कमलादेवी औद्योगिक वसाहतीमधील स्पार्क शर्ट कारखान्यात जिल्हा बँकेचे प्रशासक शैलेश कोतमुरे, जिल्हा उपनिबंधक अविनाश देशमुख, सहाय्यक निबंधक दिलीप तिजोरे, सामाजिक कार्यकर्ते अशोक नरसाळे, नाशिर कबीर, सुजित बागल यांनी भेट दिली. यावेळी स्पार्क उद्योग समूहाचे संचालक महेशराव चिवटे यांनी उद्योगाविषयीची माहिती उपस्थितांना दिली. याप्रसंगी उद्योगाची पाहणी करत असताना साठहून अधिक महिला या शिलाई काम करत असल्याचे पाहून महिलांना रोजगार संधी मिळाल्यामुळे कोथमिरे यांनी समाधान व्यक्त केले. करमाळ्यासारख्या भागात स्पार्क शर्ट कारखान्याच्या माध्यमातून उद्योग उभारणी झाल्याने बेरोजगार महिलांना रोजगाराची उपलब्धता झाली हे निश्चितच कौतुकास्पद असून उद्योगाची वाटचाल लक्षात घेता शहराच्या औद्योगिक विकासात भर पडत असल्याचे सहजपणे लक्षात येत आहे, असेही जिल्हा बँकेचे प्रशासक शैलेश कोथमिरे यांनी यावेळी सांगितले. युवा वर्गाने उद्योग क्षेत्रात येऊन प्रगती साधताना रोजगाराच्या संधी निर्माण केल्या पाहिजेत. स्पार्क उद्योगाची वाटचाल ही नक्कीच कौतुकास्पद असल्याचे देशमुख यांनी यावेळी स्पष्ट केले. उपस्थितांचे स्वागत सत्कार चिवटे यांनी केले. आभार औद्योगिक वसाहतीचे व्यवस्थापक कबीर यांनी मानले. या प्रसंगी नागेश चेंडगे यांच्यासह औद्योगिक वसाहतीतील उद्योजक उपस्थित होते. शहरातील सेंट्रल स्कूल क्रमांक एक या शाळेमध्ये इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेत शुभम घाडगे याने तीनशे पैकी तीनशे बहात्तर गुण मिळवून प्रथम क्रमांकाचे यश मिळविले, तर सानिका भोसले हिने दोनशे सत्तर गुण मिळवून द्वितीय आणि सार्थक यादव याने दोनशे बासष्ट गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकाविला. यातील शुभम घाडगे व सार्थक यादव हे अभिनव भारत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे विद्यार्थी आहेत, तर सानिका भोसले ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरकटणीची विद्यार्थिनी आहे. या परीक्षेत सिद्धनाथ तोडकर, वरद गावडे, अनुष्का आहेर, गौरव बागल, श्रेया कुलकर्णी, श्रीराज साठे, स्वराली कोळी यांनी अनुक्रमे चार ते दहा क्रमांकाचे यश मिळविले. अभिनव समाजसेवा मंडळाच्या वतीने या सर्व गुणवंतांना मान्यवरांच्या हस्ते विविध बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त मुख्याध्यापक हरिभाऊ दिरंगे, स्टेट बँकेचे अधिकारी विशाल शिंदे, प्राध्यापक पोपट शिंदे, कुमार पाटील, बाळासाहेब शिंदे, भाऊसाहेब जाधव, डॉक्टर गावडे, देवकर मॅडम, अनुपमा वनवे आदींसह पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांची परीक्षेची भीती कमी व्हावी, परीक्षा देताना विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा या हेतूने आयोजित केलेल्या या सराव परीक्षेला शहरासह तालुक्यातील विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. यापुढेही अशाच पद्धतीने परीक्षा घेतल्या जातील अशी माहिती अभिनव भारत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या संचालिका सारिका चेंडगे यांनी दिली. परीक्षेच्या यशस्वीतेसाठी चेंडगे यांच्यासह अनिल यादव, बांडे, सुरेश कोळी, धनंजय काटुळे, रेवण भोसले, महादेव खरसडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. सर्व गुणवंतांचे अभिनवचे अध्यक्ष संतोष राऊत यांनी अभिनंदन केले आहे. येथील सभापती शेखर गाडे यांनी आदलिंग वस्ती जिल्हा परिषद शाळेस अचानक भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली. यावेळी सुभाष करे, नारायण आदलिंग, चंद्रकांत आदलिंग, कांतीलाल आदलिंग, भाऊसाहेब आरणे, हरिदास आदलिंग, रेवणनाथ आदलिंग, जालिंदर आदलिंग, धनंजय आदलिंग, शरद आदलिंग, दादासाहेब ननवरे, संजय तनपुरे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना घडविण्यात शिक्षकांची मोठी भूमिका असते. काळानुसार शिक्षकांची भूमिका बदलत जात असून विद्यार्थी प्रगतीमध्ये आता पालकांचीही भूमिका महत्त्वपूर्ण आहे असे सभापती गाडे यांनी यावेळी सांगितले. तसेच शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक नितीन होटकर यांनी केले तर आभार शिक्षिका शिल्पा कुलकर्णी यांनी मानले. डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेच्या करमाळा शाखेच्या वतीने पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले तालुकास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार व कर्मवीर भाऊराव पाटील उपक्रमशील शाळा पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती संयोजन समितीने दिली आहे. शहरातील दत्त मंदिर येथे हा सोहळा पार पडणार असून यावेळी गटविकास अधिकारी श्रीकांत खरात, गटशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश करे पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल बदे, संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष अंबादास रेडे, सचिव सुनील चव्हाण, जिल्हाध्यक्ष विनोद आगलावे, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अतुल वारे आदी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा सचिव व्ही आर गायकवाड हे असणार आहेत. याप्रसंगी व्याख्याते प्राध्यापक सुरेश शिंदे यांचे शिक्षण, संस्कार व आजचे वर्तमान यावर व्याख्यान होणार आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.